मित्रांनो, आज आपण ऑरेंज कॅपच्या शर्यतीमध्ये कोणते खेळाडू आहेत तेच बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, विराट कोहलीने 13 सामन्यात एक शतक आणि 5 अर्धशतकाच्या मदतीने 661 धावा केल्या आहेत. चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार ऋतुराज गायकवाडने 13 सामन्यात 583 धावा केल्या आहेत. या दोघांमध्ये 78 धावांचे अंतर आहे. दोन्ही खेळाडूंना साखळी फेरीत आणखी एक एक सामना खेळायचा आहे. विशेष म्हणजे दोन्ही संघ या सामन्यात समोरासमोर येणार आहे. त्यामुळे या सामन्यात कोण बाजी मारतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर सनरायझर्स हैदराबादचा ट्रेव्हिस हेड या यादीत नंबर 3वर आहे. त्याने 11 सामन्यात 533 धावा केल्या आहेत. विशेष म्हणजे हैदराबादला आणखी 3 सामने खेळायचे आहेत. ट्रेव्हिस हेडचा फॉर्म पाहता त्याच्याकडून हे अंतर कमी करण्याची अपेक्षा आहे. गुजरात टायटन्सचा साई सुदर्शन या यादीत चौथ्या स्थानी आहे. त्याने 12 सामन्यात 527 धावा केल्या आहेत. तर पाचव्या स्थानावर राजस्थान रॉयल्सचा संजू सॅमसन आहे. त्याने 12 सामन्यात 486 धावा केल्या आहेत.